आजही मला उपवासाचंच वाळण बनवायचं आहे आणि त्यासाठी मी आज खूप लवकर पण उठली होती, पण थोडी एक्सरसाइज केली आणि थोडीफारच केली आणि त्यानंतर मी पटपट काम करायला लागली. अर्थात ते सर्व झाडून घेत होते आणि त्याचबरोबर मी कुकरही लावला होता आणि त्याची शिट्ट्या पूर्ण झालेल्या होत्या. आपल्या आंब्याचा मोहर आलेला आहे बघा, थोडं थोडंच आलं आणि सकाळचं उजडलं आहे, पण आता हे झाडून घेते सगळं. 1 किलोचे बटाटे मी आता हे किसून घेतले आणि इकडं हे जे साबुदाणा अर्धा किलोचा आहे तो मी वाफवला आणि ह्या गॅसवर मी साबुदाणा थोडासा गरम करून घेऊ राहिले ते, त्यामुळं काय होतं आपले जे ह्या चकल्या बनवणार आहे ते चांगले अशा फुलून येतील. तर हे पहा मागच्यासारखीच रेसिपी माझी. तर ह्या याच्यातला हा साबुदाणा असा थोडासा फुलून देणार आहे, ट्रान्सफर्स म्हणजे पारदर्शक झाला का काढून मग तो मळून घेणार आहे मी. आणि खूप नाही असा अर्धा ग्लासाचाच असा थोडंसं आहे ना शिंपडं शिंपडं द्यायचं फक्त ते अर्धा ग्लासापर्यंत आणि हलवून घ्यायचं आणि फुलला का असा ट्रान्सफर झाला का हा साबुदाणा जर फुलून झाला का मग हे दोन्ही मिळून एकत्र काय करायचं मळायचं आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची नाही तर लाल तिखट आपल्या आवडीनुसार आणि मीठ टाकायचं आणि बस मळून घ्यायचं आणि करायचं. मागच्या वर्षी मी जशी अशी रेसिपी बनवली होती त्याच पद्धतीत. हे चकलीचं काम झाल्यानंतर राहिलं माझ्याकडं फक्त साबुदाणा बटाट्याचं पापड राहिले आणि बाकीचं बघू आता आपल्याला जमलं तर बघू, करायचं तर नाही तर नाही. आणि हो तुम्हाला दाखवते मी बघा हे आपले कुरकुरे, हे बघा हे आपले कुरकुरे तसे आणि कडक झाले ते, 2 दिवस लागतातच वाळवायला. मग काल मी काहीच केले नाही, वेपर्स नाही, काल मी कोणतंच पापड बनवलं नाही, मी काल कुरकुरेच वाळून घेतले आणि आत्ता मी बनवत आहे चकली. आणि झाडून घेतल्यानंतर मी ना इथं पाणी पण मारून दिलं आहे, कारण कसं आहे ना आजकाल आहे ना इतकं वारं सुटतं आणि ते धूळ नको त्याच्यावर आणि बाहेर बाज आणून ठेवली ते सावलीत काय नाही, आता उभे उभे आपल्याला चकल्या पाडायच्या ते. काय ग बाई
कुठे काय?
हां का तर झालाय, ट्रान्सफर झालाय, ट्रान्सफर म्हणजे पारदर्शक झालाय. हां, काय देऊ? हां, घे. साचिनीची चिंच संपवली, बाकी काही नाही बरं का, कोणी संपवली नाही, हानीच्या डब्यामध्ये ठेवली ती. आणि आता आपल्याला हे चिंच झाल्यावर चिंच पाडायच्या, एवढ्याशा चाले चिंच. तशी हे चिंच काही खूप गोड नाही आहे, आंबटच आहे. आणि गूळ टाकल्यानंतर थोडंसं मग गोडसरपणा येतं. आता हे चिंच फोडून वगैरे पुन्हा त्याच्यात टाकायचं. आता चिंचा पण फोडावं लागतील. काय आता झालं मग, काही काम नाही वाळवणाचं, बस एवढंच होतं. आणि सची घेतली का चिंच? सची चिंच आवळे आवडतात तिला. लहानपणी आम्हालाही खूप आवडायचं, नंतर नंतर आवड कमी झाली. आंबत आहे दात, त्याच्यामुळे खात नाही. आवड कमी नाही झाली, पण दात आंबत आहे म्हणून खात नाही. हा असा इतका पारदर्शक होऊन द्यायचा आणि मग काढायचा. तर आता हा खरडून घ्यावा लागेल. आता हे अर्धा किलोचा साबुदाणा आणि हे 1 किलोचं आहे. आता मिक्स करते हे मी. इकडे ही मिरची वाटलेली आहे, हिरवी मिरची. हिरवी मिरची आपल्या स्वादानुसार आणि हे मीठ टाकायचं स्वादानुसार. हे वाफून घेतलं आहे, पण आता हे एकजीव जास्त करावं लागेल. हे पहा, तसं छानपैकी मळून मळून घेतलेलं आहे. टाकून दिलं, मिरची टाकून दिली. आता हे पुन्हा छानपैकी मळून घेते, पुन्हा असं एकजीव होईपर्यंत मळून घेते. आता हे झालं आहे, आता आपलं करून आता चकल्या पाडून घेते. म्हटलं आता पापड्या टाकायचेच आहे, तर आता हे भांडे जे पडले ना, ते भांडे पहिले घासून घेते. घरातलं पहिलं आवरलं का म्हणजे बरं राहतं. तर याच्या मी ना सकाळीच ही कोबूची भाजी बनवली आणि इकडं गवारीच्या शेंगा पण बनवल्या. बटाटे ज्यावेळेस किसत होते तेव्हा किसता किसता माझे ते झाली भाजी, कोबूची झाली आणि गवारीची भाजी करून घेतली मी आधीच आणि नंतर कोबूची केली. आता हे घेते सगळं घासून आणि त्याच्यानंतर मग निवांत टाकते. तसं काय आता काय ऊन काय आपले काही 2-5 किलोचे नाही आहे, आपले आहेत 1.5 किलोचे, ते काय तेव्हाच होऊन जाते. आणि ऊन येईल तोपर्यंत मग काय इकडं ऊन येता येता टाईम लागतो. चला, घेतले भांडे घासून आता.
सोऱ्याला आता थोडंसं आपण तेल लावून घेते आणि घेते पटापटा पाडून. आता मस्त घेते चकल्या करून. मागच्या वर्षी मी ते दोन प्रकारच्या बनवल्या होत्या, एक हिरवी मिरचीचं आणि दुसरं म्हणजे लाल मिरचीचं. पण तो साबुदाणा होता, मी काही साबुदाणा तो भाजून अर्थात दळून घेतलेला होता आणि हा साबुदाणा जो आहे ते मी वाफून घेतला. आणि त्यामुळं काय होतं की हा जो पितळी सोरा आहे, ह्या सोऱ्यामध्ये जर आता हे साबुदाणा आपण भरला तर अर्थात तो जडही जातो आणि लवकर खाली निघत पण नाही. तर असंच काहीतरी अवस्था झाली होती. वेगवेगळे प्रकार वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक वेळेस मी उपवासाचे ज्या रेसिपीज आहेत ते वाळवणाचा प्रकार आहे तो नेहमी करत असते. असं नाही मी बाकीच्या याच्यामध्ये म्हणजे रोजचे डेली जे भाज्या वगैरे असते त्याच्यात मी थोडाफार चेंज करून भाज्या बनवत असते, म्हणजे जेणेकरून आणखीन चटकदार आणि रुचकर व्हावं म्हणून. आता असे वाफून घेतलेल्या चकल्याचा थोडाफार तर त्रास झालेला आहेच आहे आणि त्याविषयी मी तुम्हाला सांगते बघा. झाल्या आता आपल्या चकल्या ह्या सगळ्या. आणि ज्यावेळेस आपण अर्धा ग्लास पाणी टाकून आपण ज्यावेळेस ते वाफून घेतो त्यावेळेस एक गोष्ट करायची की त्यामधली ती खरड घ्यायची नाही, म्हणजे जे खालची खालची खरड असते ती घ्यायची नाही. आणि जर घेतली तर सगळा साबुदाणा आणि जो बटाटा आहे ना तो खूप मिक्स करायचा, इतका मिक्स करायचा की व्यवस्थित अशी चकली पडली पाहिजे. नाहीतर काय होतं की तो साबुदाण्याचे जे साबुदाणा वगैरे जे असतात ना त्याची गुठाळ्या गुठाळ्या होतात आणि मग ते लवकर चकलीमधून पडत नाही, म्हणजे चकलीच्या सोऱ्यामधून पडत नाही. तर ही फार विशेष खबरदारी घ्यावी लागते. झाल्या आपल्या सर्व चकल्या आणि टाकल्या इथं. दिसताना ह्या इतक्या जाड जाड दिसत आहे, म्हणजे प्रत्येक चकलीचं जी याच्यातून पडले, पण वाळताना इतक्या बारीक होतील काडकीवाणी आणि तळताना तर खूप मोठे फुलल्या जातात. तर हे पाहे असं खरड घेतल्यानंतर काय होतं मग, किंवा साबुदाणा थोडंसं मिक्स नाही केलं का असं होतं. बाकीचं जे नाही पडलं ते असं टाकून दिलं. चला मी आता हे पण आणून ठेवलं, हे पण वाळून जाईन चांगलं. हे मला डब्यात भरून ठेवायचं आहे. 2 दिवस तर लागतीलच वाळायला. आता मी घेते ज्वारीची भाकरी करून. मण्याला दिलं आहे दूध. मना आहे, मनी नाही येते, मना आहे मण्या. तर मनी नाही ही, मला वाटलं मनी आहे पण मण्या निघाला मण्या. हा ना पिल्ल्या, पिल्ल्या पाहत होता किती राहिलं किती नाही, लवकर दे लवकर दे. किती मातीत लोळून, घरामध्ये माती कशी होती हा प्रश्न पडला होता. हे सगळं याची करामत आहे. हे काय करतं, माती जाऊन लोळतं घरातून सगळी माती उधळत राहतं नुसतं माती.
मातीत आंघोळ करीत, मातीत याला पाण्याची आंघोळ जरी घातली ना, त्याला ते पटत नाही. मातीत जाऊन
दुपार झाली आणि आपले किती वाळलेत बघूया जरा. तर बऱ्यापैकी वाळलेले, पण खालून अजून उचकून पाहते, अजून ओले आहे तसे. आणि याला उद्या वाळव, म्हणजे उद्या ऊन द्यावंच लागणार आहे. ते इतक्यात काही वाळले नाही. आणि आता हे डब्यामध्ये भरून ठेवते मी. आता परातीतच काढते, हे परातीतच काढते मी हे. आता छान असे अजून उलटे केले असते तर आता हे वाळतील नंतर. परातीत काढून ठेवले एवढे असे. ते कागदावरही ठेवता आले असते, पण काय झालं, आता जायचं आहे मला वावरामध्ये आणि हे आता अर्ध्या तासामध्ये घरात घेऊन जाते. कुत्र्यांचा काही भरोसा नाही. आणि आता हे ठेवून देते मी. बघ बाई, एवढा भुईमुग सोडून देत होते आणि आता इथून निंदून घेतलं आणि अक्कानीच निंदलं, पण आता ती पुन्हा बसली तिथं. तर त्याच्यामध्ये काय तिने शेपू टाकली होती, दुसरं काय शेपू टाकली होती, तेच आहे. आणि काँग्रेस काय उगवलं आहे ते चिलीची भाजी. आणि त्यात हे निंदून गेले, तेवढेच आपल्या टोकरीभर होतील शेंगा का ग, आहे की नाही? टोकरीभर शेंगा होती. मग आता ही एवढी हिच्या याच्यात मध्ये बसली तर मला काही दुसरं काम आता नाही आहे. तर आता आम्ही हे आहेत ना, ही बिलायती काढायचा प्रयत्न करते. तर इथं चालू आहे तिकडं आणि मी चालली आहे ते तिकडं बाबळीचं झाड दिसतंय ना, ते तिकडं बिलायती काढायला. कुदळ होती, पण ती कुदळ काय झाली, ती ढिली होऊ राहिली. म्हणजे कुदळीचा जो पुढचा भाग आणि ती काठीपासून आहे ना, ते खाली करायला गेलं का ती निष्ठती. आणि त्याच्यामुळं मग मी आता ही खुरप्याने जेवढं होईल तेवढं करते. आणि तसं काही हे नांगरलेलंच आहे. हा नाही, नांगरलेलंच आहे ना, मग त्याच्यामुळं ते खालून करायला काही एवढं अवघड वाटल असं वाटत नाही सध्या. पण आता तिथं गेल्यावर कळणार. आता मी चालले तिकडं. बक्या बक्या चल. ते बोक्या निघालं बाई. मी इतके दिवस आहे ना, इतके दिवस याला मांजरा समजत होते, <laughs> बोक्या निघालं. तर बघा, ही बिलायती पुन्हा वाढलीत. काढली होती पण आता वाढली ते. ते ना काय झालं, पाऊस नाही, पाणी नाही. तिकडे ना सगळीकडे अशी बिलायती बिलायतीच झालेली पूर्ण, असं इथून तिथून गावामध्ये पर्यंत. अरे देवा, लट निघल हे, नाही निघत. निघत नाही तर का काहीतरी आणावं लागून उद्या. निघत का नाही जेवढं पाहते, कसं निघणारच नाही.
तसे काटे. हे असं थोडंसं उकरावं लागत आहे, मग निघल. इथं धरलं तर काटे धरत आहे बाई, आणि त्याच्यामुळे डायरेक्ट असं खाली मुळं आलं का साफ करून घ्यायचं.
दीपावलीमध्येच ही बिलायती पूर्ण काढलेली होती पूर्ण वावरातली, पण आता जर बघितलं ना टाकीच्या वावरामध्ये सुद्धा बिलायती झालेली. आणि हे विहिरीकडच्या इकडं म्हणजे जिथं भुईमुग आपण पेरलेला आहे तिथं पण झालेली आणि आपल्या घराच्या समोर पण सुद्धा बिलायती झालेली आहे. कारण ह्या भागामध्ये तर काही पेरलेलंच नाही आहे आणि जिथं पेरलेलं नसतं तिथं हे काटेरी गवत उगवलंच जातं. आणि आमच्या इकडच्या भागामध्ये हे बिलायती, काँग्रेस आणि अजून म्हणजे डोक्याला ताप देणारं ते बाभूळ इतकी वाढते की बस वेळीच नाही काढलं तर त्याचं मोठं पण रूपांतर होतं आणि इतकं होतं की मग ते काढणंसुद्धा नाकी नऊ येतात, म्हणून वेळीच काढणं योग्य. पण आता असं झालं आहे की हे काटेरी काढायचं म्हणजे हातालाही खूप लागतं आणि मग आता काय करावा. आणि मी सुरुवातीला सांगितलं की टिकाव हे लाकडामधून निसटतं आहे आणि जरी ती किती लाकडं ठोकली तरी पण ते निसटलं जात आहे. आणि बघत आता मी एवढे ढिगारा हा काढलेला आहेच आहे आणि दुसरे पण ढिगारे एक एक करून जमा होऊ राहिलेले ते. वारं पण इतकं भलतं सुटलं आहे ना आणि याच्यामधून स्पष्टपणे आवाज येते. माझा आवाज कमी येईल पण वारं जास्त आहे.
तांदूळाची भाजी निघाली.
आता आपला हरभरा पण सोंगायला येईन. आता हरभरा तुम्हाला मी दाखवला तो केवढा होता, किती झाला आणि किती वाढला, पण आता तो पण आता सोंगायला येईल. पण आता हे जे आहे काम नाही म्हटलं तर हे बेलायतीचं सगळं करून घ्या. पण असं नाही ना की एका दिवसात ठरवलं म्हणजे मग एका दिवसातच होईन, कारण मग आता ती पूर्ण खालून उपटून काढावं लागते आणि त्याच्यावरले जे काटे आहे ना ते फार त्रासदायक आहे, ते टोचले जातात डायरेक्ट, असे बोटांमध्येच घुसले जातात आणि त्याच्यामुळे मग ते काढणंसुद्धा थोडंसं अवघड होतं आहे. पण आता चाललं आहे आता काढायचं म्हटल्यानंतर मग आता त्याच्यासाठी दोन हे काय आणलं आहे ते पण मला नाव नाही आठवू राहिलं, ते पण करून आणलेलं आहे, ते पण त्याला बांबू लावायचं राहिलं आहे म्हणून मी आता हातानेच काढते.
एवढं काढलंय पण काटे खूप टोचतात, तर काय करताय.
बरंच काढायचं आहे. थोड्या भागात जास्त दाट आहे, ते काढून घेते पहिलं. मागच्या वर्षी पाऊस पडला नाही, त्याच्यामुळं खरं पाण्याचीही कमतरता. आणि जर यंदा जर आता खूप छान पाऊस पडला तर इथं मकाई दिसन किंवा कदाचित पाटाचं पाणी जर आम्हाला आलं तर ऊस पण दिसल. आणि न जाणो आणखीन कोणकोणते पिकं आहे ते पिकं घेता येतील. खरं म्हणजे हे सर्व पाण्यावरच राहतं, नाही तर जमिनींना तरी काय अर्थ असतं पाणी नसलं तर. हे इथं एवढे जेवढे ढिगारे दिसतात ते हे एवढं काढलेले, म्हणजे काही इतकून साफ झालेलं आहे हे. हा इतका एवढा असा भाग, इकडं पण ढिगारा तिकडं आहे, ते तिथूनपर्यंत इथपर्यंत आले होते. हातामध्ये इतके काटे भरलेले आहे ना, आता घरी जाऊन ते काढावं लागतील. म्हण्या बसलं केवर आहे माझ्यापाशी, तर इथून असं दिसत नाही, तसं साफ झालेलं, एवढं साफ केलं ते, एवढा आवार. चला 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 चला, मला आता हातातले काटे काढायचे बाबा. चला आता चल, त्याचा चालला कार्यक्रम.